इथं जनता आहे डायरेक्ट विचारतो सर कारण ते नाही म्हणतात म्हणून माझा एक प्रश्न होता सर तुम्ही येण्याआधी इथं जे कोणी सूत्रसंचालन करत होते त्यांनी सांगितले राजकीय सभा नाही सगळ्यात पहिली गोष्ट पण याच्या स्पॉन्सर्ड सुषार कामटे आहेत राष्ट्रवादीने बुक केलेलं होतं त्याच्यामुळे तुमचा सा सगळ्यांचा मी जाहीर निषेध करतो कारण निर्भय सभा आम्ही पंच्याहत्तर ऐकल्यात पहिल्या ओके तर सगळ्यात पहिले मी या गोष्टीचा निषेध करतो आणि दुसरी गोष्ट सर जर पंच्याहत्तर निर्भय सभा झालेल्या आहेत आपल्या मार झाले सगळ्यांनी पंच्याहत्तर सांगू तुम्ही अष्ट्यात्तर हरकत नाही तीन चिलीवरी होईल सर बीजेपीचा एक टक्का पण मतदान हल्लेलं नाहीये जागा पडल्या ओके हा फॅक्ट फिगर सांगतोय भारत निवडणूक आयोगाच्या आकडेवारी सांगतायत एक टक्काही मतदान हल्लं नाहीये जागा पडल्यात आणि दुसरी गोष्ट जर महाविकास आघाडीला तुम्ही मत द्या म्हणले तर सर इथल्या मुस्लिमांनी आणि इथल्या एस भरभरून मत दिलीत त्याची फिगर्स तुम्हाला माहिती आहे जर दिली असली तर ह्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीनी एससीला आणि मुस्लिमांना प्रतिनिधित्व मोठ्या प्रमाणात एससीचं द्यासून मुस्लिमांनी जर एवढं भरभरून जर चालवलं महाविकास आघाडी हा सत्य कोणी नाकारू शकत नाही इथं तर मुस्लिमांना किती महाविकास आघाडीने प्रतिनिधित्व दिलं आणि तिसरी गोष्ट सर आज आता नांदेडमध्ये बाय इलेक्शन आहे ओके त्या बाय इलेक्शन मध्ये दोन सख्य भाऊ एक बीजेपीतनं उभारतो आणि काँग्रेसमधनं उभारतोय ही कुठली भाषा आहे आणि तो कोणाला निर्भय बनवता आणि तिसरी गोष्ट ज्या उमेदवाराचा तुम्ही उल्लेख केला सर आले त्या उमेदवार जर तुम्ही सर आर एस एस ला विरोध करताय बीजेपीला विरोध करताय करताय त्या उमेदवार त्यांच्या परिचय पत्रामध्ये लिहिले की मी संघाच्या शाखेत तयार झाले नमस्ते सदावत म्हणते मी आणि मी संघाच्या शाखेत मला नेतृत्व कर्तृत्व आणि वक्तृत्व भेटले हे त्याच्या परिचय पत्रात नमूद केलंय तर तुम्ही त्यांची भूमिका आता मला सांगा तुम्ही आले त्यांचं नाव घेतलंय कारण त्यांच्या परिचय पत्राला पटकन क्लिअर कट मेन्शन केलेलं त्यांनी राहिलं राहिलं

ಶಿರ নদেকারে মাযদিনি অপযা চনিনি ঙূওয সুটকে অমাযযা উজাvernik вижу নদুযকেটেটাকরা ক্ষানি কানি পাটাকরিকরি সুটাকয়া κあります मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी पाषण आपल्या विश्वामध्ये चौदा सरांना सुरू होणार आहे सगळ्यांनी बसून घ्यायचं काहीही मुद्दा नाहीये आपल्या आपल्या जागेवर बसून घ्या त्यांना काय बोलायचं ते बोलू शक आपलं आपण पाशान चालवतो माझी नम्रतेची विनंती आहे सर्वांना जागेवरती बसून गेले पोलीस प्रशासन इथं आहे ते त्यांना सहयोग करतील आणि

मी प्रश्न विचारला गुंद आता फक्त एक प्रश्न आपल्या पुढे आता प्रश्न एक प्रश्न आपल्या पुढे आपण संघ परिवारात किंवा पविदास परिवारात एवढा प्रश्न आपल्या पुढे

ఎస్ట్లాస్ వాళ్ళ బాలే స संविधानिक अधिकार व्यवस्थित प्रश्न द्या बोल पाहिजे ना निर्भय द्या उत्तर का केले पण आर एस ए च्या उल्लेला का तुम्ही घेऊन भाजप पाकडी घेऊन आलेली लोक दलिधर पाकडी प्रतिष्ठा माझी प्रतिष्ठा मला माहिती आहे संविधानिक अधिकारी प्रश्न विचारला